लाडू तर बऱ्याच प्रकारचे बघितले असतील, बेसनचे लाडू. आपण आज बनवणार आहे फुटाण्याच्या डाळीचे लाडू. म्हणजे हे डाळवं आहे जे आपण चिवड्यामध्ये वापरतो. हे आता काय करायचं, हे ऑलरेडी भाजलेले असतात त्याच्यामुळे ह्याला भाजून घ्यायचं नाही. हे असंच मिक्सरला फिरवून वाटून घेऊयात. असं थोडं थोडं टाकायचं आणि वाटून घ्यायचं. डाळ मी स्वच्छ निवडून चाळून घेतले, जर काही किडा खडा असेल तर तो निघून जातो. आता आपण ह्याची बारीक अशी पावडर तयार करून घेऊयात. ह्याची छान अशी बारीक पावडर तयार झालेली आहे. आता ही चाळून आपल्याला घ्यायची आहे. व्यवस्थित चाळून घेऊयात, म्हणजे एकसारखं पीठ आपल्याला भेटून जाईल. सगळं पीठ चाळून घेतल्यानंतर असं थोडंसं राहील, हे आपण परत एकदा मिक्सरमधनं फिरवून घेऊयात. ते डाळीचं आपण आता व्यवस्थित त्या भाजक्या डाळ्यांचं पीठ करून घेतलं. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं तूप टाकून आपल्याला हे पीठ व्यवस्थित अगदी दाणेदार असं भाजून घ्यायचंय. ह्या डाळव्याचे लाडू काय होतं माहिती आहे का, आपण ज्यावेळी बेसन पिठाचे लाडू करतो, कितीही बेसन पीठ भाजलं तरी ते तोंडामध्ये चिटकलं जातं आणि हे डाळ कशी भाजलेली असते त्याच्यामुळं हे चिटकत नाही. हे आता व्यवस्थित आपण एकदा भाजून घेऊयात. एकदा मी याच्यामध्ये तूप ॲड केलंय. आता ह्याला हलकासा सोनेरी रंग यायला लागलाय. परत एकदा आता हे व्यवस्थित भाजून घेऊया. आत्तापर्यंत आपल्याला बेसन पीठ भाजतो याला पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत. अगदी बेसन पीठ तूप सोडत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचंय. छान असं आपलं बेसन पीठ आता भाजत आलंय, तुम्ही बघू शकताय. मला सुरुवातीपासून आत्तापर्यंत एवढं बेसन भाजायला चाळीस मिनिटं लागलेली आहेत. अजून आपण याला एक पाच ते दहा मिनिटं असंच व्यवस्थित भाजून घेऊयात. छान असा सोनेरी रंग आलाय, तुम्ही बघू शकता याला. छान असं आपलं बेसन पीठ भाजून झालंय. आता आपण ते काढून घेऊयात. छान असं बेसन पीठ आपलं भाजून झालेलं आहे. आता लगेच ह्याच्यामध्ये साखर टाकायचं नाही, थोडं याला थंड होऊन द्यायचं. तर गरम असताना साखर टाकल्यावर पाणी सुटेल आणि लाडू अजिबात वळले जाणार नाहीत, म्हणून याला थोडं थंड करून घेऊयात आणि मग ह्याच्यामध्ये पिठी साखर आपण मिक्स करूयात. त्याला एक पाच ते दहा मिनिटं असंच ठेवून देऊयात. पीठ असं थोडंसं थंड झाले. आता आपण ह्याच्यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आणि हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही तुमच्या तुम्हाला जसं गोड आवडतंय त्यानुसार पिठी साखर ॲड करू शकता. जास्त गोड लागत असेल तर जास्त करा, कमी लागत असेल तर कमी करा. मी तर चार ते पाच मोठे चमचे पिठी साखर घालून घेते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हाताने ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं. साखर आणि हे पीठ एकजीव झालं पाहिजे. साखरेबरोबरच त्याच्यामध्ये घालून घेऊयात वेलची पावडर.
हेही व्यवस्थित आता हाताने मिक्स करूयात. छान असं बेसन आणि साखर मिक्स झाले, तुम्ही बघू शकता. आता छान असं ह्याला बाइंडिंग पण आले. आता आपण लाडू बांधून घेऊयात. लाडू तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये लहान मोठे तुम्ही बांधू शकता. तर लाडू मी लहान साईजचेच बांधणार आहे आणि लाडू अगदी एका हातानेही सहज वळतोय, तुम्ही बघू शकता. असं गोल गोल करून सगळे लाडू आपण बांधून घेऊयात. छान असे आपले लाडू तयार होत आहेत, अगदी सहजरित्या ते वळले जात आहेत. तुम्ही त्याच्यावरती मनुका, पिस्ता, तुम्हाला ज्या आवडीचे ड्रायफ्रूट्स आहेत ते तुम्ही टाकू शकता. मी आता थोडा ह्याला मनुके आणि थोडा ह्याला पिस्ता लावून घेणार आहे. छान असा आपला लाडू तयार झाला आहे. आपण याच पद्धतीनं सगळे लाडू बनवून घेऊयात. एवढ्या मेजरमेंटमध्ये माझे बावीस बेसनचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता छान गोल अगदी दाणेदार असे बेसनचे लाडू तयार झालेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओसह. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आता ह्या लाडूवरती तुम्ही तुमच्या आवडीनुसार मनुके किंवा पिस्ता, काजू, बदाम काहीही लावू शकता. काही लाडूंवरती मी असे मनुके लावून घेणार आहे, तर काहीवरती असा पिस्ता टाकून देणार आहे, जेणेकरून ते दिसताना खूप अट्रॅक्टिव्ह आणि छान दिसतं.